नमस्कार, maha mtb आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर साक्षर व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपल्या शेजारी देशात सध्या जी भयंकर जाळपोळ आणि हाणामारी चालू आहे त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. तो शेजारी देश म्हणजे bangladesh, म्हणजे पूर्वाश्रमीचा पूर्व पाकिस्तान. 71 सालापर्यंत हा देश पाकिस्तानचा एक भाग होता आणि त्याचं नामकरण पूर्व पाकिस्तान असंच ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती पाकिस्तानातल्या पठाण आणि पंजाबी लोकांचं पूर्ण वर्चस्व होतं. ते वर्चस्व बंगाली लोकांना सहन झालं नाही आणि पुढे परिस्थिती अशी झाली की 71च्या ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये बंगाली लोकांची वोट जास्त असल्यामुळे बहुमत हे बंगाली पक्षाचं आलं आणि त्यांचे तेव्हाचे नेते Sheikh Mujibur Rahman हे पंतप्रधान पाकिस्तानचे होण्याची परिस्थिती आली. परंतु बंगाली माणसांनी आपलं पंतप्रधान व्हावं हे पंजाबी आणि पठाण तिथले उत्तरेतले जे पाकिस्तानी आहेत त्यांना अजिबातच मंजूर नव्हतं, त्यामुळे त्यांनी ते होऊ दिलं नाही. याआधी एकदा झालं होतं बरं का, सुरावर्दी नावाचा जो एक बंगाली लीडर होता, बंगाली मुसलमानांचा लीडर, ज्यांनी कलकत्त्याच्या 1946च्या दंग्यांमध्ये हजारोनी हिंदू मारले, त्या दंग्याचं संचालन या नालायक सुरावर्दींनी केलं होतं. हा तेव्हा बंगालचा मुख्यमंत्री, पूर्ण बंगाल जेव्हा होतं त्याचा मुख्यमंत्री होता. तर या नालायक सुरावर्दीला त्यांनी काही दिवस पंतप्रधान केलं, पण त्याचा खून करून त्याला तिथनं हाकलून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना बंगाली लोक अजिबात नको होते. परंतु हे सगळं झाल्यानंतर त्यांनी मुजीबुर रहमानांना जेव्हा शपथ द्यायचं टाळलं आणि त्यांना तुरुंगातच टाकलं. मुजीबुर रहमान जेव्हा शपथ घ्यायला म्हणून इस्लाम, तेव्हा रावळपिंडी राजधानी होती, रावळपिंडीला गेले तेव्हा त्यांना सरळ तुरुंगात टाकलं. तर तेव्हा बंगालमध्ये प्रचंड जनक्षोभ उसळला आणि त्यानंतर जे स्वातंत्र्य युद्ध झालं त्याच्या भारताने सुद्धा त्यांना बरीच मदत केली, कारण सगळे जे तिथले बांगलादेशी लोकं होते, म्हणजे पूर्व पाकिस्तानचे लोकं, त्यांच्यावरती तिथल्या सैन्याने, पाकिस्तानचं तिथे 93,000वर सैन्य होतं, त्यांनी इतके अत्याचार सुरू केले सगळ्या बंगाल्यांवर की ते पळायला लागले. सुरुवातीला अत्याचार हिंदू बंगाल्यांवर झाले, नंतर मुस्लिम बंगाल्यांवर झाले आणि ते सगळे पळून भारतात आले. भारतामध्ये तेव्हा 60 लाख शरणार्थी आले. लक्षात ठेवा, ही 70-71ची मी गोष्ट सांगतोय. 60 लाख शरणार्थी पोसणं हे भारताला अवजड म्हणजे शक्यच नव्हतं. तेव्हा आपल्याला युद्ध करणं भाग होतं आणि इंदिरा गांधी तेव्हा पंतप्रधान होत्या, अतिशय खंबीर पंतप्रधान होत्या. त्यांनी भारतीय लोकांचं, भारतीय सैन्याचं मनोबल वाढवून फील्ड मार्शल सॅम मानेकशॉ, तेव्हा ते जनरल मानेकशॉ होते, त्यांच्या हाती सूत्र दिली आणि 71चं bangladeshचं युद्ध आपण जिंकलो. त्यानंतर पाकिस्तानचे 93,000 हरामखोर जे तिथे bangladeshमध्ये ज्यांनी फक्त लुटालूट आणि बलात्कार केली होती त्यांना आपण भारतात आणून फुकटमध्ये पोचलं. हा इंदिरा गांधींची माझ्या मते या युद्धामधली फार घनघोर चूक होती. त्या 93,000 बंगाल्यांच्या ताब्यात गेलं असतं तर त्यांनी त्यांची चटणी उडवून टाकली असती.
असू दे, ती गोष्ट मी पुन्हा केव्हा तरी सांगेन. परंतु याच्यानंतर bangladesh स्वतंत्र झाला. Sheikh Mujibur Rahman bangladeshचे पंतप्रधान झाले. देशाचं नाव बदलून bangladesh ठेवलं, देशाची घटना सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष केली. हे सगळं झालं. एक दीड वर्ष हा प्रकार चांगल्या प्रकारे चालला. भारतमित्र बंगबंधू त्यांना म्हणायचे Sheikh Mujibur Rahman. पण एका दिवशी मुस्लिम लोक आणि इस्लामी जे तिथे सैन्यामध्ये जो गट होता त्यांनी मुजीबुर रहमानच्या सगळ्या कुटुंबाची कत्तल केली. त्याच वेळेला त्यांची सर्वात लहान मुलगी शेख हसीना ही केवळ देशाबाहेर असल्यामुळे वाचली. आणि पुढे मग त्या देशातमध्ये काही वर्ष इस्लामी लोकांचं राज्य आलं. जनरल जियाउर रहमान म्हणून त्यांचा सैन्याचा जनरल, त्यांनी सत्ता ताब्यात घेतली आणि त्यांनी देशाची घटनासुद्धा पुन्हा इस्लामिक घटना बनवली. ते इस्लामिक गणराज्य केले, ते अजूनही तसंच आहे. आणि नेहमीप्रमाणे अल्पसंख्यांवर अत्याचार वगैरे सगळ्या गोष्टी तिथे चालूच राहिल्या. परंतु त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा काही वर्षांनी निवडणुका झाल्या तेव्हा Sheikh Mujibur Rahman यांची मुलगी शेख हसीना या बहुमताने निवडून आल्या आणि सध्या त्याच पंतप्रधान आहेत. आता त्यांच्या पंतप्रधानपदाच्या काळामध्ये आणि त्यांच्या वडिलांच्याही पंतप्रधानपदाच्या काळामध्ये त्यांनी एक कटाक्ष पाळला होता की मुक्तिवाहिनी म्हणून जी लोकं पाकिस्तानी सैन्याशी लढली होती त्यांच्या मुलांना स्पेशल स्टेटस दिलं होतं, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना. आणि ते स्पेशल स्टेटस 1976पर्यंत 80% नोकऱ्या त्यांच्याकरता रिझर्व्ह होत्या. 80% लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलं होतं की ज्यांनी या देशाकरता प्राण दिले, ज्यांनी या देशाकरता स्वतःचं घरदाराची राखरांगोळी केली, त्यांना आपण देशाने जर मदत नाही केली तर कोणाला मदत करायची, म्हणून म्हटलं असं 80% दिले होते. याच्या विरुद्ध भारतामध्ये ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशाकरता दोन दोन काळ्या पाण्याच्या सजा भोगून आले, त्यांची जप्त केलेली, ब्रिटिशांनी जप्त केलेली संपत्ती आणि युनिव्हर्सिटीची पदवीसुद्धा या नालायक नेहरू सरकारने त्यांना परत केली नव्हती. फरक लक्षात घेण्यासारखा आहे. bangladeshमध्ये जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा स्वातंत्र्य योद्ध्यांकरता विशेष योजना केली, त्यांना 80% जॉब रिझर्वेशन दिलं. इथे कोणालाही काही दिलं नाही, फक्त हे काँग्रेस आणि त्यांचे चमचेच सगळ्या मलिदा खात बसले भारतामध्ये. असो, परंतु हळूहळू 80% प्रकार कमी कमी करत आणला होता. आणि bangladeshमध्ये सुद्धा इस्लामी मनोवृत्तीची लोकं होतीच, ती काही सोडून गेली नव्हती. त्यांनी पुन्हा उचल खाल्ली आणि 2018 साली त्यांनी देशभर प्रचंड दंगे केले आणि सांगितलं की ही कोटा सिस्टीम काढून टाका. तेव्हा कोटा सिस्टीम काढण्याचा प्रयोग झाला, परंतु न्यायालयाने तो सगळा खोटा ठरवला आणि पुन्हा कोटा सिस्टीम म्हणजे आरक्षण, bangladeshतलं आरक्षण, ते पुन्हा न्यायालयाने आरक्षण ठोकून बसवलं. हा वेळपर्यंत ही जी 80% संख्या होती ती 33% आली होती. आज मी तिला bangladeshमध्ये 33% पदं ही मुक्तिवाहिनी आणि स्वातंत्र्य सैनिक त्यांच्या कुटुंबियांकरता आहेत. आता लक्षात घ्या, ते सगळे स्वातंत्र्य सैनिक 50 वर्ष होऊन गेले, त्यातले बहुतेक मरूनच गेलेले आहेत.
काही जे उरलेत ते सुद्धा 70ला आलेले लोक आता आहेत. त्यामुळे त्यांच्या मुलाबाळांकरताच हे आरक्षण किंवा रिझर्वेशन तिथे आहे. पण हे देखील काढून टाका म्हणून इस्लामी लोकांनी उचल खाल्लेली आहे. आणि शेख हसीना वाजिद या मुळात त्या मुक्तिबाहिनीच्या लोकांच्या बाजूच्या असल्यामुळे त्या यांना भीक घालत नाही आहेत. खरं म्हणजे त्या इंग्लंडला, त्या चीनला गेल्या होत्या, सॉरी, त्या चीनला गेल्या होत्या, कारण चीननी त्यांना 5 अब्ज डॉलरपर्यंतची मदत देऊ केली होती. पण प्रत्यक्षात त्या तिथे गेल्यावर त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आणि त्यांना फक्त 2 अब्ज 80 लाखाचीच मदत देऊ असं सांगितलं. तेव्हा त्या तडकाफडकी चीनहून परतलेल्या आहेत. हे चीनला अजिबात आवडलेलं नाही, म्हणून चीन सगळीकडे जे करतो तेच बहुतेक bangladeshात केलंय. त्यांनी या इस्लामी लोकांना चिथावणी दिली आहे आणि तिथे आत्तापर्यंत 40 एक लोक दंग्यांमध्ये मरण पावलेले आहेत. आणि आता काय झालंय की हे जे इस्लामी लोक आहेत जे पूर्णपणे कोटा सिस्टीम काढून टाका म्हणतात, आज मी तिला bangladeshमध्ये 56% रिझर्वेशन आहे. त्या रिझर्वेशनची साधारण परिस्थिती अशी, 30% तुम्हाला सांगितलं तसं मुक्तिवाहिनी आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलाबाळांना आहे, 4% अल्पसंख्य म्हणजे तिथल्या हिंदूंकरता आहे, 5% तिथल्या दिव्यांग लोकांकरता आहे, 10% स्त्रियांकरता आहे, 5% हे मूलनिवाशांकरता आहे. तिथे जे मूलनिवासी म्हणजे चकमा टोळीवाले वगैरे त्या लोकांकरता आहे. अशी रिझर्वेशनची टक्केवारी आहे. उरलेले जे 44% 46% आहे, 44% आहे ते फ्री आहे, म्हणजे आरक्षणरहित आहे. अशी रचना bangladeshात केलेली आहे. आणि सध्या या रचनेच्या विरुद्ध आगडोंब उसळलेला आहे. पण आता रचनेच्या बाजूचे आणि रचनेच्या विरुद्ध दोघांमध्ये रस्त्यावरती हाणामाऱ्या सुरू झालेल्या आहेत. हे सगळं का झालं? कारण नुकतंच शेख हसीना पुन्हा निवडून आलेले आहेत आणि ते इस्लामी लोकांना आवडत नाही आहे. इस्लामी लोकांना त्यांना पदच्युत करायचं आहे, कारण त्यांना त्यांची भारत मैत्री आवडत नाही. तर त्याचा परिणाम हा सगळ्या देशात जाळपोळीवर झालेला आहे आणि प्रचंड देशात आगी लागल्यात. मुळात तो गरीब देश आहे, त्याच्यात त्यांनी एकमेकांची आग लावून राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करतायत, पण सारासार विचार करतील ते ते लोक नव्हे. आणि शिवाय हे चीनने फितवलेले सगळे लोक आहेत. चीनचं bangladesh ऐकत नाही. अगदी तिस्ताचा जो प्रोजेक्ट काढलेला आहे, कारण तिस्ता नदी ही अतिशय लहरी नदी आहे आणि मला त्याचा स्वतःला अनुभव आहे. 10 वर्षापूर्वी तिस्तामध्ये व्हाईट वॉटर राफ्टिंग करायला मी उतरलो होतो आणि अचानक हिमालयातनं पाण्याचा प्रचंड मोठा लोंढा आला, अत्यंत थंड पाणी होतं ते, आणि माझा राफ्ट उलटला आणि जवळजवळ 11 किलोमीटर मी त्या प्रवाहामध्ये पुढे पुढे प्रवाहाला लागलो, ज्याला म्हणतात ना तसा होतो. मला वाचण्याची काही शक्यता नव्हती. त्या दिवशी कपाळमोक्षच ठरलेला होता. 14 जून ती तारीख होती, पण नशिबाने पुढच्या माणसांनी आम्हाला रेस्क्यू केलं. मी आणि माझी पत्नी दोन्ही त्या अपघातात सापडलो होतो. त्यामुळे तिस्ता माझ्या कायम लक्षात राहील. अतिशय लहरी नदी आहे, अतिशय एकदम त्याला पाणी वाढू शकतं. तर या नदीच्या पुरामुळे bangladeshात फार त्रास होतो. त्यामुळे या नदीला वेसण घालावी याकरता सरकारचा प्रयत्न होता. चीनने सांगितलं आम्ही तुम्हाला ते करून देऊ, पण आत्ताच शेख हसीना वाजेद जेव्हा परत आल्या चीनहून, त्यांनी जाहीर केलं की चीनला आमच्या इथे काही करायची गरज नाही आहे, भारत हा आमचा मित्र आहे, भारत आणि आम्ही आमचं निपटून घेऊ, चीननी याच्यात यायची गरज नाही. हा एक चांगला संदेश त्यांनी दिला, परंतु हा संदेश पुन्हा चीनी राज्यकर्त्यांना झोंबलेला आहे. त्यामुळे त्यांनी भारतात जसे वेगळ्या वेगळ्या लोकांना म्हणजे नक्षली लोकांना ते पैसे देतात, म्यानमारच्या सगळे जे आहेत गुंड त्यांना रोहिंगे वगैरे भारतात पाठवतात, तसं त्यांनी bangladesh आतही तो प्रयोग केलेला आहे. रोहिंग्यांवरनं आठवलं, शेख हसीनांनी रोहिंग्यांना bangladesh आत यायला प्रतिबंध केलेला आहे, ते मुसलमान असले तरी. आणि आपल्या इथल्या काँग्रेस सरकारला भयंकर मुस्लिम प्रेम असल्यामुळे त्यांनी त्या सगळ्या हरामखोर रोहिंग्यांना भारतात शरण देण्याची नीती अवलंबली होती. आता अर्थात मोदी सरकार आल्यानंतर त्या रोहिंग्यांच्या हालचालीला चाप लागणार आहे. <clears throat> तर शेख हसीना वाजेद या त्यांच्या देशाकरता अतिशय उत्तम काम करतायत आणि या आरक्षणाच्या आगडोंबाला सुद्धा त्यांनी कठोर प्रत्युत्तर दिलंय. पोलीस कारवाई करतातच आहेत. त्यांनी एक फार चांगलं वाक्य काढलं की मुक्तिवाहिनी आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना द्यायचे नाहीत जॉब्स, रिझर्वेशन द्यायचं नाही, तर काय रझाकारांना द्यायचं? रझाकार हा शब्द त्यांनी मुद्दाम वापरलेला. रझाकार म्हणजे त्या काळात पाकिस्तानच्या बाजूनी ज्या बंगाली लोकांनी भाग घेतला होता आणि आपल्याच बंगाली बांधवांवरती अत्याचार केलेले होते त्यांना त्या रझाकार असं संबोधन करतात. ते संबोधन केल्यानंतर अर्थात दंगेखोरांना प्रचंड मिरची लागलेली आहे, परंतु तरी कठोरपणे ते दंगे हाताळताना आपल्याला शेख हसीना दिसत आहेत. लवकरच हे दंगे शांत होत अशी अपेक्षा आहे. भारताने यापासून धडा घ्यायला पाहिजे की rahul gandhi जे देश पेटवायला निघाले होते तो असा देश पेटवायचा असतो, त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला bangladeshमध्ये पाहायला मिळतंय. तेव्हा याच्याकडे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. शेख हसीनांना काही मदत पाहिजे असली तर ती सुद्धा आपण पोचवली पाहिजे, पण या इस्लामी आणि दंगेखोर आणि डावे आणि रोहिंगे त्याच्यात भरले घातलेले या सगळ्यांचा नेस्तनाबूत करणं हे अत्यंत आवश्यक आहे. bangladesh ल्या देशातल्या घडामोडींकडे यामुळे आपल्याला अत्यंत बारकाईने लक्ष ठेवायला पाहिजे. हे आपल्यापर्यंत यावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आम्हाला आपल्या लाईक्स पाठवा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. वेगळ्या वेगळ्या कमेंट्स आपल्या आल्या की आम्हाला पुढच्या व्हिडिओज करता सुद्धा दिशा मिळते. नुकताच जो मी नाटोबद्दल व्हिडिओ केला होता त्याबद्दलच्या काही कमेंट्स मला इथे वाचून दाखवायचे आहेत. वसंत साळुंखे लिहितात, जर तिसरे महायुद्ध झालेच तर भारत कोणत्या परिस्थितीत असेल? कृपया डिटेलमध्ये केव्हा तरी अभ्यासपूर्ण व्हिडिओ कराल का? सूचना चांगली आहे. हा खूप मोठा विषय आहे. तिसरं महायुद्ध झालं तर भारताला तटस्थ राहता येईल की नाही याबद्दल अर्थातच जरा कठीणच परिस्थिती आहे, त्यामुळे आपल्याला बघायला लागेल. एक आणखीन वाचकांनी फार चांगलं याच्यात म्हटलेलं आहे, शेलार मामा नावाचे जे त्यांचं नाव शेलार मामा त्यांनी लिहिलं आहे, nene sir अप्रतिम, भविष्यात भारत, रशिया, इराण, UAE आणि चीन एका बाजूला आणि इतर सारे एका बाजूला असं चित्र होताना दिसतंय. भारत आता अलिप्त राहू शकत नाही. यात थोडीशी चूक आहे. भारत आणि चीन एका बाजूला येणे जवळजवळ अशक्य आहे, कारण इंग्लिशमध्ये एक फार सुंदर म्हण आहे की you can be friends with everybody except your neighbour.
तुम्ही सगळ्या जगाशी मैत्री करू शकता, पण तुमच्या शेजाऱ्याशी तुमची मैत्री होऊ शकत नाही, कारण तुमचं कुंपण एक असतं. तुमचं कुंपण एक असलं की तुमचे हितसंबंध एकमेकांच्या आड येतात. त्यामुळे भारत आणि चीन यांची मैत्री होणं शक्य नाही. त्यामुळे हा जो गट असेल, आणि त्याच कारणाकरता भारताचे पंतप्रधान narendra modi मुद्दाम रशियाला गेले होते की रशियाला चीनपासून थोडं वेगळं ठेवायचं, मग जर काही युती झाली तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता हे देश अगदी बरोबर सांगितलेले आहेत, परंतु भारत आणि चीन हे मात्र एका बाजूला येऊन लढतील असं शक्य नाही. त्यावेळेला भारत एका बाजूला, चीन आणि अमेरिका दोन एका बाजूला असंही होण्याची शक्यता आहे. पण आता जे दिसतंय त्यावरनं ट्रम्प निवडून येतील असं जवळजवळ नक्की झालेलं आहे. आणि ट्रम्पनी तर सांगितलेलंच आहे की अमेरिकेचा नंबर एकचा शत्रू रशिया नसून चीन आहे. तेव्हा जागतिक पटावरती काय मांडणी होते, त्यात भारताचं काय स्थान असेल याच्यावरती एक व्हिडिओ मी लवकरच करणार आहे. त्याच्यात बऱ्याचशा या प्रश्नांची उत्तरं मला देता येतील असं मला वाटतं. मुक्तानंद कुलकर्णी म्हणतात, या सगळ्या प्रकारात POK आणि अक्साई चीन ताब्यात घेण्यासाठी काही कारवाई होईल का? शक्यता आहे. सगळं जग इतर ठिकाणी युद्धात गुंतलेलं असताना असा हात मारून घेणं आपल्याला अशक्य नाही आणि कदाचित आपण त्यावेळेला तसं करूही. फक्त चीन थोडा अनेक जर्जर व्हायला पाहिजे. परवाच बातमी आली आहे की शी जिनपिंगना एक मोठा ब्रेन स्ट्रोक आलेला आहे, त्यामुळे ते पब्लिक पॅलेसमध्ये, पब्लिक प्लेसमध्ये दिसत नाही आहेत. ती जर बातमी खरी असली तर कदाचित येत्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही कारवाई करता येईल अशी शक्यता आहे. असो, आपल्या ह्या कमेंट्स फार चांगल्या होत्या. प्रदीप देशपांडेंची एक फार उत्कृष्ट कमेंट आहे, रशियाच्या सीमेवरच्या राष्ट्रांना रशियाची एवढी भीती वाटावी असे रशियाचंही वर्तन राहिले आहे असे नाही का वाटत? नक्कीच झालेलं आहे, कारण रशियाने बऱ्यापैकी गुंडगिरी या सगळ्या सीमांवरती केलेली आहे. भारताशी व्यापार करताना रशियाने भूतकाळात लुबाडले की काय असे वाटत असे. आत्ता आत्ताच परिस्थिती बदलली आणि रशियाशी तेलाचा व्यापार आपल्यालाही फायद्याचा ठरलेला आहे. ही अगदी बरोबर गोष्ट आहे. सुरुवातीला आपल्याला जेव्हा अमेरिका शस्त्रास्त्र देत नव्हती तेव्हा आपल्याकडे काही ऑप्शन नव्हता, आपल्याला रशियाकडेच जायला लागलं. आणि जरी त्यांची शस्त्रास्त्र आणि त्यांचा माल तुलनेने कमी दर्जाचा असला तरी अमेरिकन किंवा पाश्चात्य मालापेक्षा आपल्याला तो माल स्वीकारावा लागला होता. पण एक विसरू नका, त्यावेळेला रशियाने आपल्याला सूट दिली होती की त्यांना पेमेंट जे करायचं होतं त्या इथं रुपयामध्ये किंवा इन काइंड, म्हणजे त्यांनी तोफा पाठवल्या, त्यांनी रणगाडे पाठवले तर आपण त्यांना बूट करून पाठवायचो, अशा प्रकारची सोय त्यांनी आपल्याला दिली होती. त्यावेळेला आपल्याला गत्यंतर नव्हतं. त्यावेळेला रशियाला गत्यंतर नाही आहे, त्यांना तेल कोणाला तरी विकायचं आहे, बाहेर ते विकता येत नाही, भारत विकत घ्यायला तयार आहे, रशियाला पाहिजे असलेले पैसे भारत देऊ शकतो, त्यामुळे हा व्यवहार चाललेला आहे. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण नक्की त्याबद्दल आम्हाला कळवावं. नमस्कार आणि धन्यवाद.